बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ठाण्यात बैठक, बौद्ध बांधवांचा सक्रिय सहभाग. बोधगया महाबोधी महाविहार मुक्तीसाठी दिशा ठरवण्याकरिता काल ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस पूज्य भंते गौतमरत्न महाथेरो, भंतेगण तसंच ठाण्यातील बौद्ध बौद्ध बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत महाबोधी महाविहार मुक्तीसाठीच्या पुढील रणनीतींवर सविस्तर चर्चा झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे आणि किशोर केदार यांनीही सहभाग घेतला. त्यांनी या चळवळीला पाठिंबा दर्शवत महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आवश्यक प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं. बैठकीत उपस्थित बौद्ध बांधवांनी महाबोधी महाविहार हा बौद्ध समाजाचा पवित्र वारसा असून त्याचं संरक्षण आणि मुक्ती हे बौद्ध समाजाच्या अस्मितेचं प्रतीक असल्याचं मत व्यक्त केलं. यासाठी सर्व स्तरातून प्रयत्न करण्याची तयारीही त्यांनी दर्शवली. महाबोधी महाविहार मुक्ती चळवळ अधिक तीव्र करण्यासाठी आगामी काळात विविध उपक्रम आणि जनजागृती मोहिमा राबवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. कळव्या येथे आयोजित पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पथकानं मारली बाजी. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या संघर्ष शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत काळकाई पालखी नृत्य पथक कुशिवडे रत्नागिरी यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर सिद्धेश्वर कृपा उत्कर्ष मंडळा निवे तालुका संगमेश्वर यांनी द्वितीय आणि साईसेवा महिला पालखी नृत्य पथक आंबेशेत यांनी तृतीय क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं. कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला होता. यावेळी रत्नागिरीतील उक्षी या गावाची जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगानं आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातील विविध पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यातही सहभाग घेतला.
ठाण्यात आयोजित कबड्डी स्पर्धेला मान्यवरांच्या भेटी. ठाण्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेत चौथा दिवस थरारक सामने, खेळाडूंच्या जबरदस्त चढाया आणि झुंजार पकडींनी गाजला. अखेरच्या मिनिटात पारडे फिरवणाऱ्या खेळी पाहून प्रेक्षकांनी कबड्डीचा खऱ्या अर्थानं अनुभवला. काही लढतींमध्ये अवघ्या एका गुणानं निसटता पराभव पत्करावा लागल्याची चुटपुट खेळाडूंना लागली होती. चौथ्या दिवशी रंगलेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या लढती पाहण्यासाठी ठाणेकरांनी गर्दी केली होती. भाजप ठाणे शहर जिल्हा व विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संजय वाघोले आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी ठाणे शहर कबड्डी असोसिएशनच्या सहकार्यानं राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेच्या चौथ्या दिवशी काल प्रेक्षकांची खच्चून गर्दी होती. बहात्तरव्या पुरुषांसाठीच्या श्रीकृष्ण करंडक व महिलांसाठीच्या स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद स्पर्धेमुळे ठाण्यातील क्रीडा वर्तुळातील वातावरण कबड्डीमय झालं आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील अव्वल कबड्डी खेळाडूंच्या लढती पाहण्यासाठी प्रेक्षकांबरोबरच राजकीय नेत्यांमध्येही उत्सुकता होती. काल माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, माजी खासदार आनंद परांजपे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी महापौर अशोक वैती, भाजपचे महापालिकेतील माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी ज्येष्ठ नगरसेवक हणमंत जगदाळे, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, सिद्धार्थ ओळेकर यांच्यासह अनेक सनदी अधिकाऱ्यांनीही स्पर्धेला भेट देऊन खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या पदाधिकाऱ्यांनी खेळाडूंबरोबर संवादही साधला. तसंच काही वेळ चुरशीच्या लढतीचाही त्यांनी आनंद घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या कुणाल कामराचा शिवसेनेकडून टेंभी नाक्यावर पुतळा जाळण्याचा प्रयत्न. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आक्षेपार्ह गाणं आणि विधान केल्यानंतर ठाण्यात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. सोमवारी दुपारी शिंदे गटानं ठाण्यातील टेंभीनाका परिसरात कुणाल कामरा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. तसंच त्याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान आणि गाणं केलं आहे. समाज माध्यमातून याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता शिंदे गटाकडून याविषयी संताप व्यक्त केला जातोय.
मुंबई आणि ठाण्यात त्याचे पडसादही उमटत आहेत. आज दुपारी शिंदे गटाचे कार्यकर्ते टेंभीनाका येथील आनंद आश्रमात जमले होते. त्यानंतर कार्यकर्ते आनंद आश्रम ते टेंभीनाका चौकापर्यंत चालत गेले. तिथे कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी कुणाल कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनामुळे परिसरात वाहतुकीचीही कोंडी झाली होती.
पाठिंबा देत आहे कुठेतरी.
सगळ्यात पहिली गोष्ट, दिशा सालियन प्रकरणाला कुठेतरी लक्ष वळवण्यासाठी हे खास करून भांडूपचा तो संजय राऊत यांनी पैसे देऊन सुपारीबाज काना कुणाल कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष दिशा सालियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्राकडे दुसरीकडे वळलं जावं या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार. शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम, गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि अडीच वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सालियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं या एकमेव कारणासाठी या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही. आणि गनिमी कावा कसा खेळायचा ते आम्हा शिवसैनिकाला कोणी शिकवायची गरज नाही. आणि संजय राऊत साहेब, हे तुमची खेळ आता बंद करा, समजलं की नाही? आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये, तुम्ही शिवसेना संपवली, सगळं संपवलं, आता तुम्हाला अजून काय करायचंय? तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये टाकायचंय काय? काय कशासाठी चाललंय तुमचं हे सगळं? बंद करा. आणि या अशा सुपारीबाज कुणाल कामरापासून आम्ही घाबरणार, आमचं लक्ष विचलित होणार नाही. आम्ही जेव्हा समाधानी होऊ तेव्हा आम्ही त्याला फटफटत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखवून खेचून मारू आम्ही त्याला.
कुणाल कामराचा स्टुडिओ देखील तोडण्यात आलेला आहे, त्या शिवसैनिकावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत.
आता हे तो सिर्फ झाकी आहे, आमच्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादाला कोणी लागायचं नाही. एकनाथ शिंदे अंगार आहे, बाकी कोणी अंगार आहे. त्यांच्यावर त्यांच्या खांद्याला खांदा लावून अख्ख्या महाराष्ट्रातील देशातील तमाम शिवसैनिक पेटून उठलेला आहे. त्याच्यामुळे त्यांनी जे तमाम लाडक्या बहिणींसाठी केलेलं कार्य, शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांसाठी, कष्टकऱ्यांसाठी केलेलं काम कोणीही विसरू शकत नाही. म्हणून तुम्ही अशी थेर करणं बंद करा.
तर कारवाई झाल्यानंतर पुढचं पाऊल कसं असणार आहे? अधिवेशन सुरू आहे, सर, तो सापडला नाही तर?
सगळ्या सगळ्यात कळेल.
कुणाल कुणाल कामराला तर शिक्षा होणारच, पण याच्या पुढे आता सांगून ठेवतो तुमच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या विरुद्ध कोणी वागलं नाही बघा तर आम्ही त्यांचे डोळे.
स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या गाण्याने चांगलाच वाद निर्माण झालाय. यानंतर शिवसेना शिंदे गट प्रचंड आक्रमक झाल्याचं दिसून येतंय. कुणाल कामराच्या वादग्रस्त विधानानंतर शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनीही आक्रमक होत कामराला महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा इशारा दिलाय. तर कुणाल कामराच्या विधानाचं समर्थन करणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनाही म्हस्के यांनी खडे बोल सुनावलेत.
कुणाल कामरा भाडोत्री कॉमेडियन कुणाल कामरा सापाच्या शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न करू नका. फणा काढला ना तर भारी पडेल. संजय राऊत, आपल्याकडे कार्यकर्ते राहिले नाहीत, याकरता या भाडोत्री माणसांचा उपयोग करताय. तुमच्यात हिंमत असेल ना तर तुम्ही या ना, सामोरे या तुम्ही. हे काय भाडोत्री या विदूषकांकडनं एकनाथ शिंदे साहेबांना टीका करायला लावताय. कुणाल कामरा, आपण भारतात फिरू शकत नाही एवढं लक्षात ठेवा. आपण या उबाठ्याचं हत्यार बनू नका काही पैशांकरता. तुम्हाला आमचा शिवसैनिक आहे ना, हा बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे, तुम्हाला महाराष्ट्रात फिरून देणार नाही.